आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
उरणची सुपुत्री मुग्धा उभारे ज्युनियर रायझिंग स्टार स्पर्धेत प्रथम. तालुक्यातील बोरीगावची सुपुत्री मुग्धा प्रसाद उभारे या अवघ्या 7 वर्षीय चिमुरडीने महिंद्रा ज्युनियर रायझिंग स्टार 2024 डान्स स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महिंद्रा हॉलिडे आणि रिसॉर्ट इंडिया लिमिटेड तर्फे घेण्यात आलेल्या महिंद्रा ज्युनियर रायझिंग स्टार 2024 डान्स स्पर्धा दिनांक 7 डिसेंबर रोजी मुंबई येथील महिंद्रा टॉवर स्पर्धेत उरण तालुक्यातील बोरीगावची सुपुत्री मुग्धा प्रसाद उभारे या अवघ्या 7 वर्षीय चिमुरडीने प्रथम क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल मुग्धावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.